हे पाहूनच तुम्हाला कल्पना आली असेल की आजची रेसिपी काय आहे ते. हे आहे ताजे ओले बोंबील. पावसाळ्या सुरू झाल्यानंतर जेव्हा सुरुवात होते बोंबील यायला तेव्हाच हे अगदी ताजे फडफडीत बोंबील आणलेले आहेत. तर ह्या बोंबलाचं आज आपण एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. नेहमी जर कालवण आणि तळलेले बोंबील खाऊन कंटाळा आला असेल तर एक चव बदल म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबलाचं भुजणं. तर आता चला पाहूया त्याचं साहित्य आणि कृती. तर हे जवळपास दहा एक दहा बारा ओले बोंबील आहेत. हे मोठे पण घेऊ शकता, मोठे असेल तर त्याचे तुकडे करायचे, जर थोडे कमी साईज असेल तर हे असे आखेच ठेवले तरी चालतील. तर हे असे थोडे आखेच ठेवलेले आहेत आणि त्याची डोकी, शेपटी आणि त्याचं जे पोट आहे ते काढून तर हे असे स्वच्छ करून घेतलेले बोंबील आहेत. आणि ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा, एक टोमॅटो, हिरव्या मिरच्या ह्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत मध्ये दोन भाग करून. तिखटापुरता ह्या फक्त मिरच्याच आहेत, त्याच्यामुळे तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण घ्या. हा आहे ठेचलेला लसूण, हे बारीक चिरलेलं आलं, कोथिंबीर, ही आहे आलं लसूण पेस्ट आपल्याला थोडीशी लागणार आहे, आणि ताजा हिरवागार कढीपत्ता आपल्याला लागणार आहे, थोडीशी हळद, हिंग आणि मीठ. तर चला पाहूया आपण बो बोंबलाच्या भुजण्याची कृती. आणि अजून एक राहिलं ते म्हणजे हा चिंचेचा कोळ, हा थोडासा आंबटपणासाठी आपण घ्यायचा आहे. तर आपण सुरुवात करूया बोंबलाच्या भुजण्याला. तर भुजण्यासाठी आपण एक पसरट ही लंगडी घेतलेली आहे. पसरटच भांडं घ्या कारण मग मिक्स करायला सोपं पडतं. तर यात पहिल्यांदा आपण तेल घालूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण हिंग,
पहिल्यांदा हिंग घालायचा, त्याच
त्यानंतर मस्तपैकी ठेचलेला लसणाची फोडणी द्यायची आपल्याला.
मिरच्या घालूया
या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याच्याप्रमाणे ह्या घ्यायच्या आहेत मिरच्या.
आणि आलं पण घालूया.
बारीक चिरलेलं आलं, हे आल्याचे तुकडे जेव्हा तोंडात येतात तेव्हा फार छान लागतात.
थोडीशी हळद, अगदी पाव चमचा हळद.
फक्त रंगापुरता आपल्याला हळद पाहिजे.
कढीपत्ता देखील घालूया. आणि ह्या अशा खमंग फोडणीवर कांदा, थोडासा मीडियमच कांदा चिरून घालायचा, एकदम बारीक नाही घालायचा.
कांदा थोडा थोडा झाला की लगेच टोमॅटो टाकायचं.
कांदा थोडा परतून झालाय, आता आपण टोमॅटो घालूया. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय. तर हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि आता आलं लसणाची थोडीशी पेस्ट आपण फोडणीला घातलंय आलं आणि लसूण, ठेचलेलं लसूण, परंतु थोडंसं आलं लसूण वाटलेलं देखील घालायचं ह्याच्यामध्ये. हे कांदा आणि टोमॅटो आपण परतून घेतलेला आहे. आता हे थोडंसं मऊ होईपर्यंत थोडा वेळ झाकून ठेवूया. ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, आपण मीठ नंतर घालणार आहोत. तर हे थोडा वेळ झाकून ठेवूया. आता आपण उघडून बघूया. दोन तीन मिनिटं झाली आहेत. हे कांदा आणि टोमॅटो मऊ झालं असेल तर आपण त्याच्यामध्ये बाकीचे सगळे बोंबील आणि इतर पदार्थ टाकणार आहोत. तर हे छान मऊ झालेलं आहे, कांदा एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता आपण बोंबील टाकूया ह्याच्यामध्ये. बोंबील अगदी नाजूक असतात, त्याच्यामुळे शेवटी टाकायचे हे आणि शिजायला त्याला अजिबात वेळ पण लागत नाही. आणि खूप असं हलवत बसायचं नाही, नाहीतर ते मोडतील. आता आपण मीठ टाकूया आणि आपला जो चिंचेचा कोळ होता तो टाकूया. आता हे हलक्या हाताने आपल्याला अगदी मिक्स करायचंय.
ह्याच्यामध्ये थोडा रस्सा ठेवायचा असेल तर ठेवू शकता तुम्ही, पण साधारण हे सुकच छान लागते. आणि मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालते आहे.
हे ऑप्शनल आहे खरं म्हणजे, तुम्हाला घालायचं असेल तर.
हो, तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू.
आणि आता थोडंसं पाणी घालून
पुन्हा हलवून एक उकळी फक्त आणायची त्याला.
थोडंसं हलवूया. पुन्हा एकदा झाकून ठेवूया. फक्त एक उकळी आणायची आपल्याला. एक मिनिट झालेलं आहे. आता आपण हे उघडून बघूया. उकळी फक्त आपल्याला आणायची आहे, त्याच्यामुळे हे बघा छान असे बोंबील शिजलेले दिसत आहेत आपल्याला. तर आता आपण बंद करूया आणि वरून कोथिंबीर घालूया. आपलं बोंबलाचं रसरशीत भुजणं तयार आहे. तर हे आपण आता सर्व करूया. आपलं बोंबलाचं भुजणं तयार आहे. अगदी रसरशीत ते दिसतंय आपल्याला मस्तपैकी. त्याचा आंबट आणि तिखट असा थोडासा रस आहे याच्यामध्ये. आणि हे बोंबील देखील पटकन शिजतात आणि हे भुजणं देखील पटकन होतं, त्याच्यामुळे करायला अगदी सोपी रेसिपी आहे. ओल्या बोंबलाचं भुजणं तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा. आणि आमचं channel Spice Story and Soul जर तुम्ही पाहिलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवर तुम्हाला पाहायला मिळतात अशा छान छान पारंपरिक सोप्या परंतु अतिशय टेस्टी अशा रेसिपीज. तर आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Spice Story and Soul.